श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. अर्चितची दिवसाची सुरुवात अशी आज छान भाऊंसोबत खेळून झाली. मी गॅलरीमध्ये एका टबमध्ये अशी आळूची पानं लावली आहेत. खरं तर हे गड्डे मम्मीच सातारवरून घेऊन आली होती साधारण दोन महिन्यांपूर्वी आणि तिनेच ती ह्या टबमध्ये लावले होते. आता खूप छान ग्रो झाला आहे हा आळू आणि छान मोठी मोठी झाली आहेत पानं. आणि त्यातलं एक पान असं थोडंसं पिवळसर पडलं होतं, तर ते बघून ती थोडीशी रागवली की एवढी छान पानं आले तर त्याची वडी करून टाक, नाही तर पानं खराब होऊन जातील. म्हणून मग म्हटलं चला आज आता ते दोघंही आहेत अर्चितवर थोडं लक्ष ठेवण्यासाठी, तर आपण पानं काढून घेऊया. आळू वडी करण्यासाठी नेहमी अशी काळ्या देठाची पानं वापरायची, जेणेकरून वडी केल्यानंतर ती घशाला खाजवत नाही किंवा घशामध्ये खवखव होत नाही. हिरव्या देठाची जी पानं असते असतात त्यांना थोडीशी खवखव असते, त्यामुळे शक्यतो काळ्या देठाची पानं निवडायची. बऱ्यापैकी पानं निघाली होती, म्हटलं चला आता याची वडी करून घेऊया. मग सगळ्यात अगोदर याचे सगळे देठ काढून घेतले. या देठांचा वापर तुम्ही आळूची भाजी करण्यासाठी सुद्धा करू शकता, ज्याला आळूचं फतफद असंही म्हणतात. पण मी जनरली ते करत नाही, कारण आमच्या ते कोणाला आवडत नाही. त्यानंतर मसाल्याची तयारी केली. हे दोन तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, चार पाच लसूण पाकळ्या आणि जिरं. मम्मी म्हटली आणि इकडं मी देते बारीक करून, म्हणून मग तिच्याकडं कुटायला दिलं. अर्चित आतमध्ये भाऊंसोबत खेळत होता, पण जसा त्याला याचा आवाज आला तसा तो धावत बाहेर आला आणि हळूच मम्मी शेजारी बसला आणि हळूहळू मग तिला लाडीगोडी लावत आम्हीसुद्धा या सगळ्यावर कमांड मिळवली आणि आजी नातू दोघंही मला मसाला कुटून द्यायला लागले. जवळपास दहा पंधरा मिनटं त्यांचा हा खेळ सुरू होता. अर्चितनेही खलबत्ता छान घट्ट पकडून ठेवला होता आणि तोही अजिबात सोडायला तयार नव्हता. शेवटी मसाला कंप्लीट झाला. एका भांड्यामध्ये बेसनचं थोडंसं पीठ घेतलं, त्यानंतर त्याच्यात दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलं. त्यानंतर त्याच्यात जो मसाला कुटला होता खलबत्त्यामध्ये तो मसाला टाकला. मिक्सरच्या मसाल्यापेक्षा या मसाल्याची टेस्ट काही औरच असते. त्यानंतर यामध्ये थोडेसे तीळ, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, जेणेकरून वडीला रंग छान येतो. ऑलरेडी मी हिरवी मिरचीही वापरली होती, त्यामुळे अगदी फक्त रंगासाठी तिखट वापरलं. त्यानंतर थोडासा चिंचेचा कोक, थोडीशी चिंच किंवा लिंबू आळूवडीला नक्की घालत जा, जेणेकरून घशाला अजिबात खवखव होत नाही. आणि चवीपुरतं मीठ. मग हे सगळं पाणी ओतून ह्या सगळ्याचं मिश्रण तयार करून घेतलं. खूप घट्टही नाही, खूप पातळही नाही, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवली होती.
त्यानंतर आळूची पानं घेतली आणि याला हे सगळं मिश्रण लावून घेतलं. आता खरं तर ज्यावेळी मोठी पानं असतात त्यावेळी मी थोडंसं लाटणी लाटते ती पानं, जेणेकरून मधला जो दें देठ असतो जाडवाला तर तो थोडासा स्मूथ होतो आणि वडी पटकन वळली जाते. पण ऑलरेडी थोडीशी कोवळी पानं होती, देठ फारसे जाड नव्हते, त्यामुळे मग मी इथं लाटत नाही बसले, डायरेक्टली त्याच्यावर पीठ अप्लाय केलं. आणि ही जी छोटी छोटी पानं होती ती फक्त मध्ये मध्ये मध्येच रचत नेण्यापेक्षा थोडीशी आजूबाजूनेही लावली, जेणेकरून वडी सगळ्या बाजूने व्यवस्थित जाड होईल. मध्येच फक्त जाड आणि कडेने पातळ असं होणार नाही. आणि सगळ्यात मोठी जी पानं होती दोन, ती मी खाली टाकली होती, जेणेकरून ही छोटी पानं मला त्याच्यावर व्यवस्थित ठेवता येतील. आणि दोन रोल करण्यापेक्षा मी एकच मोठा रोल केला होता, जेणेकरून वडी पण छान मोठमोठी होईल आणि एकाच ह्याच्यात पटकन उकडली पण जाईल. सो फायनली वडीचा रोल तयार होता. मग एका भांड्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये ती वडी ठेवून दिली. एकीकडे पाणी तापत ठेवलं होतं, मग पाण्याला उकळे आल्यावर तो रोल पाण्यामध्ये ठेवला आणि साधारण दहा मिनटं त्याची छान वाफ काढून घेतली. मीडियम टू फुल गॅस होता. दहा मिनटानंतर चेक केलं, वडी छान शिजली होती. त्या दरम्यान नेम नेमकी लाईट गेली होती, प्लस थोडंसं आभाळही होतं, त्यामुळे मला पूर्ण प्रकाश मिळाला नाही. त्यामुळे मग मी थोडंसं मोबाईलच्या टॉर्चने शूटिंग केलं, त्यामुळे तुम्हाला थोडंसं इथे शूटिंग काळपट दिसू शकतं. त्यानंतर वडी चिरली आणि मम्मी आणि भाऊ जाणार होते, सो ते म्हटले की आम्हाला कच्चीच वडी दे, संध्याकाळी खाताना आम्ही गरम गरम ती तळून घेऊ. म्हटले ठीक आहे चालेल. मग त्यांना थोडी वडी दिली आणि ही माझी उरलेली वडी मी तळून घेतली. तुम्ही ही वडी डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय कशीही करू शकता. त्यानंतर अर्चितच्या आजी आजोबा त्याच्या त्यांच्या मामाकडे निघा जायला निघाले आणि अर्चितला अजिबात त्यांना जाऊ द्यायचं नव्हतं, तो त्यांच्या मागे लागला होता. दहा पंधरा मिनटं त्याला डायवर्ट करायचा प्रयत्न केला, पण तो हॉलमध्येच बसून होता सोफ्यावरच, कारण त्याला कळलं होतं की आता ही दोघं निघाली आहेत म्हणून.
आम्ही जातो आता. हा हा, तू थांब मम्मा मम्मा पशी. हा हा, तू नको येऊ, तू नको.
मी बुवा नाही, मी तू नको बुवा, तू न न न नको नको
थांब, जाऊ का आम्ही?
नको
आम्ही जातो आता,
मामाकडं.
मामाकडे जातो आता.
हा
जाऊ दे तुम्ही मामाकडं, नको ना, इथंच राहा म्हणाव, इथं राहावं म्हणाव,
इथं राहू मी, इथं राहू मी.
इथं राहावं म्हणाव एक दिवस, है ना.
हा बुवा जाऊ का मी? बुवा नको नको नको.
ये.
ये. अगं माझं बबड ग, एवढं शिवण माझं. नको जाऊ मामाकडं, मामाकडं नको जाऊ. नाही.
शेवटी तो त्यांच्या मागे लागून लागून सोसायटीच्या खालपर्यंत आला होता आणि आता त्याला गेटच्या बाहेरसुद्धा जायचं होतं. इथे मी त्याला घ्यायचा खूप प्रयत्न केला पण तो अजिबात येत नव्हता. शेवटी कसं तरी मग त्याला गे गेटच्या बाहेरपर्यंत नेलं आणि तिथं काही भाजीवाले बसतात, सो थोडंसं त्याचं लक्ष डायवर्ट केलं आणि त्याला कणीस खूप आवडतात, सो एक कणीस घेऊन त्याच्या हातात दिलं आणि मग थोडासा तो घरी आला. त्यानंतर रात्री जेवणं वगैरे झाली आणि दिवसभर तो झोपला नव्हता, त्यामुळे रात्री फार लवकर झोपून गेला. अर्चित झोपून गेल्यानंतर माझ्याकडे बऱ्यापैकी वेळ होता. मम्मीनं आजसुद्धा दुसऱ्या बाहीवरती सुद्धा ही चंद्रकोर कंप्लीट करून घेतली होती. मग म्हटलं आता याचं फिनिशिंगचंही काम करून घ्यावं, कारण ते लोक परत साताला जाणार होते. सो जाण्या अगोदर मी जर तिला हा ब्लाऊज दिला असता तर तिला पुढच्या येणाऱ्या सणांमध्ये हा वापरता येईल. त्यामुळं म्हटलं मग पटकन हे काम करून घ्यावं. आणि खरं तर ही स्टिकची कामं जर रात्री केली तर त्याचा जो ग्लू वापरला जातो याच्यासाठी तो सुकण्यासाठी थोडा वेळ जातो. प्लस आत्ता थोडेसे पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे हे वाळायला वेळ जातो. त्यामुळे रात्री करून ठेवलं की मग सकाळपर्यंत छान सुकलं जातं आणि आपण बाकीचं काम भरभर करू शकतो. त्यामुळे मग रात्रीच हे सगळं करायला घेतलं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फारसा वेळ लागत नाही याला, कारण पटकन तासा दोन तासांमध्ये ग्लू व्यवस्थित ड्राय होतो, पण पावसाळ्याच्या दिवसांमध्ये थोडासा वेळ लागतो. मग म्हटलं हे रात्रीच सगळं करून घ्यावं. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. मी माझेही पाच सहा ब्लाऊज याच पद्धतीने आरीवर्क करून ठेवलेत. काही ब्लाऊजवरती शिवण्या अगोदर वर्क केले, तर बऱ्याच ब्लाऊजवरती मी ब्लाऊज तयार झाल्यानंतर वर्क केलं आहे. सो तुम्हाला तेही ब्ला बघा ब्लाऊज बघायचे असतील तर मला नक्की कमेंटमध्ये तसं सांगा. मी त्याही सगळ्या ब्लाऊजचा एक व्हिडिओ नक्की अपलोड करेन. Thanks for watching my videos.